नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हेरलेत अपघातात एक ठार तर एक जण गंभीर जखमी. सांगलीहून आदमापूर इथं देवदर्शनाला जाणाऱ्या तवेरा गाडीनं पाठीमागून जोराची धडक दिल्यानं मोटरसायकलवरील पाठीमागे बसलेले साठ वर्षीय मोहम्मद धोंडीबा खतीब हे जागीच ठार झालेत, तर पासष्ट वर्षीय राजाराम मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ डी एन बहात्तर सव्वीस वरून कोल्हापूर सांगली महामार्गावरून हेरले माळभाग फाट्यावरून हेरले गाव बायपास रोडवर घरी निघाले होते. दरम्यान सांगलीहून तवेरा क्रमांक एम एच शून्य आठ अडुसष्ट पन्नास मधून महिला भाविकांना घेऊन चालक प्रसाद बाळाजू पाटील हा आदमापूरला देवदर्शनासाठी निघाला होता. मोटरसायकल स्वार हृदया हॉस्पिटल समोर आले असताना पाठीमागून येणाऱ्या तवेरा गाडीनं मोटरसायकलला पाठीमागून जोराची धडक दिली. धडक इतकी जोराची होती की मोटरसायकलवर पाठीमागे बसलेले मोहम्मद धोंडीबा खतीब हे आठ ते नऊ फूट उंचावर उडून कारच्या बोनेटवर आपटले आणि त्यांना तसेच फरफट कारनं त्यांना फरफटत तसंच शंभर फूट पुढे घेऊन गेले. अपघात घडताच कार चालकानं कारसह पलायन केलं. घटनास्थळी दाखल झालेल्या शिराज बारगी, रायू पेंडारी, अफजल पठाण या कार्यकर्त्यांनी वाहनाचा पाठलाग करत हालोंडी गावच्या हद्दीतील टोलनाक्यावर अडवलं. यावेळी चालक प्रमोद पाटील यानं टॉमीने कार्यकर्त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. मोहम्मद खतीब यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने ते जागीच ठार झाले, तर मोटरसायकल स्वार राजाराम माने हे किरकोळ जखमी झालेत. अपघात घडताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच हातकणंगले पोलिसांनी अपघातग्रस्त कारसह चालकाला ताब्यात घेतलं असून या अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली.